1. अक्षवृत्त लॅटिट्यूड म्हणजे काय? व्याख्या: पृथ्वीच्या पृष्ठभागावर विषुववृत्ताला इक्वेटर समांतर पॅरलल काढलेल्या पूर्व पश्चिम दिशेतील काल्पनिक वर्तुळाकार रेषांना अक्षवृत्त म्हणतात. उद्देश: पृथ्वीवरील कोणत्याही ठिकाणाचे उत्तर किंवा दक्षिण गोलार्धातील स्थान, कोनीय अंतर निश्चित करण्यासाठी अक्षवृत्तांचा वापर होतो. अंशात्मक मूल्य, अँग्युलर व्हॅल्यू अक्षवृत्ते अंशांमध्ये मोजली जातात. विषुववृत्तापासून उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे जाताना त्याचे अंशमूल्य मॅथ BF 0 ते मॅथ BF 90 पर्यंत वाढत जाते. 2. अक्षवृत्तांची वैशिष्ट्ये. दिशा व स्वरूप. अक्षवृत्ते नेहमी वर्तुळाकार असतात आणि एकमेकांना समांतर असतात. आकार. विषुववृत्त हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. याला वृत्त असेही म्हणतात. विषुववृत्तापासून ध्रुवांकडे जाताना अक्षवृत्ताचा आकार सतत लहान होत जातो. ध्रुवांवर math BF 90 to the power of circ NS अक्षवृत्त केवळ एक बिंदू म्हणून राहते. स्थान निश्चिती. एकाच अक्षवृत्तावरील सर्व ठिकाणांचे अक्षांश मूल्य समान असते. एकूण संख्या साधारणपणे math BF 1 to the power of सर्कच्या अंतराने काढल्यास पृथ्वीवर एकूण मॅथ BF 181 अक्षवृत्ते मानली जातात. मॅथ BF 90 उत्तर गोलार्धात प्लस मॅथ BF 90 दक्षिण गोलार्धात प्लस मॅथ BF 1 विषुववृत्त. हवामानावर परिणाम. अक्षवृत्ते एखाद्या प्रदेशाचे तापमान आणि हवामान कटिबंध, क्लायमेट झोन्स निश्चित करतात. विषुववृत्तापासून दूर ध्रुवांकडे जाताना तापमान कमी होत जाते. 3. पृथ्वीवरील प्रमुख अक्षवृत्ते. MPSCसाठी खालील पाच प्रमुख अक्षवृत्ते त्यांचे अक्षांश मूल्य आणि महत्त्व यासह लक्षात ठेवणे आवश्यक आहे. विषुववृत्त, इक्वेटर. अक्षांश मॅथ BF 0 caret sir. महत्त्व: हे पृथ्वीचे दोन समान गोलार्धांत विभाजन करते. यावर दिवस व रात्र नेहमी मॅथ BF 12 तासांचे असतात. कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. अक्षांश मॅथ BF 23.5 दशांश उत्तर एन. महत्त्व: मॅथ BF 21 जून समर सोल्स्टिस या दिवशी सूर्यकिरणे यावर लंबरूप पडतात. हे वृत्त भारतातून जाते. मकरवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन. अक्षांश मॅथ BF 23.5 दशांश दक्षिण एस. महत्त्व: मॅथ BF 22 December winter solstice या दिवशी सूर्यकिरणे यावर लंबरूप पडतात. आर्क्टिक वृत्त, Arctic Circle. अक्षांश मॅथ BF 66.5 दशांश उत्तर एन. महत्त्व: याच्या उत्तरेकडील प्रदेशात उन्हाळ्यात मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त दिवस असतो. अंटार्क्टिक वृत्त, Antarctic Circle. अक्षांश मॅथ BF 66.5 दशांश दक्षिण एस. महत्त्व: याच्या दक्षिणेकडील प्रदेशात उन्हाळ्यात मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त दिवस असतो. अक्षांशांचे महत्त्व: हे पाच अक्षवृत्त पृथ्वीचे उष्णकटिबंध, समशीतोष्ण कटिबंध आणि शीतकटिबंध अशा तीन प्रमुख तापमान कटिबंधांमध्ये विभाजन करतात.
अक्षवृत्त, सर्कल ऑफ लॅटिट्यूड, म्हणजे पृथ्वीच्या गोलावर विषुववृत्ताला, इक्वेटर, समांतर, पॅरलेल असलेल्या आणि समान अक्षांश, लॅटिट्यूड असलेल्या ठिकाणांना जोडणारी पूर्व पश्चिम दिशेतील काल्पनिक रेषा किंवा वर्तुळ होय. अक्षवृत्त, पॅरलेल्स ऑफ लॅटिट्यूड, याबद्दल महत्त्वाची माहिती MPSCसाठी. व्याख्या, डेफिनेशन. पृथ्वीच्या केंद्राशी विषुववृत्ताच्या पातळीशी कोणताही बिंदू जो कोनीय अंतर, अँग्युलर डिस्टन्स तयार करतो, त्याला अक्षांश, लॅटिट्यूड म्हणतात आणि समान अक्षांश असलेल्या ठिकाणांना जोडणाऱ्या वर्तुळाला अक्षवृत्त म्हणतात. सर्वात मोठे अक्षवृत्त, लार्जेस्ट सर्कल ऑफ लॅटिट्यूड, विषुववृत्त, इक्वेटर मॅथ BF 0 cat सर्क अक्षवृत्त हे सर्वात मोठे अक्षवृत्त आहे. ते पृथ्वीला उत्तर गोलार्ध, नॉर्दर्न हेमिस्फिअर आणि दक्षिण गोलार्ध, सदर्न हेमिस्फिअर अशा दोन समान भागांमध्ये विभागते. अक्षवृत्तांची संख्या, नंबर ऑफ लॅटिट्यूड्स. विषुववृत्तासह पृथ्वीवर एकूण मॅथ BF 181 अक्षवृत्ते मानली जातात. मॅथ BF 90 उत्तर गोलार्धात, मॅथ BF 90 दक्षिण गोलार्धात आणि मॅथ BF 1 विषुववृत्त. टीप: काही वेळा ध्रुवांवर केवळ बिंदू, पॉइंट्स मानले जातात. त्या स्थितीत मॅथ BF 179 अक्षवृत्ते मानली जातात. वैशिष्ट्ये, कॅरेक्टरिस्टिक्स. सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर, पॅरलल असतात. ती पूर्व पश्चिम दिशेत काढलेली काल्पनिक वर्तुळे, इमॅजिनरी सर्कल्स आहेत. विषुववृत्तापासून ध्रुवांकडे, पोल्स जाताना अक्षवृत्ताचा आकार लहान होत जातो आणि ध्रुवांवर ती बिंदू, पॉइंट्स बनतात. प्रत्येक मॅथ BF 1 1 अंश, 1 to the power of circ अक्षवृत्तामधील अंतर सुमारे मॅथ BF 111 kilometre असते. प्रमुख अक्षवृत्ते, इम्पॉर्टंट लॅटिट्यूड्स. MPSCच्या दृष्टीने खालील प्रमुख अक्षवृत्ते आणि त्यांचे अंशात्मक मूल्य, डिग्री व्हॅल्यू व महत्त्व आहे. नाव मराठी, नेम इंग्लिश, अंशात्मक मूल्य, डिग्री, स्थान, लोकेशन. विषुववृत्त, इक्वेटर मॅथ BF 0 to the power of circ. दोन्ही गोलार्धांचा मध्य, कर्कवृत्त, Tropic of Cancer math BF 23 to the power of circ 26 feet 22 inches. Uttar, math BF 23.5 to the power of circ N. उत्तर गोलार्ध. मकरवृत्त, Tropic of Capricorn math BF 23 to the power of circ 26 feet 22 inches. दक्षिण, math BF 23.5 to the power of circ S. दक्षिण गोलार्ध. आर्क्टिक वृत्त, Arctic Circle math BF 66 to the power of circ 33 feet 38 inches. Uttar, math BF 66.5 to the power of circ N. उत्तर गोलार्ध. अंटार्क्टिक वृत्त, Antarctic Circle math BF 66 to the power of circ 33 feet 38 inches. दक्षिण, math BF 66.5 to the power of circ S. दक्षिण गोलार्ध. उत्तर ध्रुव, North Pole math BF 90 to the power of circ. Uttar, math BF 90 to the power of circ N. उत्तर गोलार्ध. दक्षिण ध्रुव, South Pole math BF 90 to the power of circ. दक्षिण, math BF 90 to the power of circ S. दक्षिण गोलार्ध.
महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार, Latitudinal extent of Maharashtra. MPSCसाठी महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र राज्याचा अक्षवृत्तीय विस्तार मॅथ BF 15 cat सर्क 44 उत्तर अक्षांश ते मॅथ BF 22 cat सर्क 6 उत्तर अक्षांश. याचा अर्थ महाराष्ट्र पूर्णपणे उत्तर गोलार्धात येतो. 1. कर्कवृत्ताची संकल्पना, Concept of Tropic of Cancer. अक्षांश मूल्य, लॅटिट्यूड व्हॅल्यू, मॅथ BF 23 cat सर्क 26 22 उत्तर नॉर्थ किंवा सुमारे मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क उत्तर अक्षांश. व्याख्या: विषुववृत्ताच्या उत्तरेस सुमारे 23.5 अंश मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क अंतरावर असलेले हे एक महत्त्वाचे अक्षवृत्त, सर्कल ऑफ लॅटिट्यूड आहे. महत्त्व: उन्हाळी संक्रांतीच्या समर सोल्स्टिस दिवशी, म्हणजेच मॅथ BF 21 जून रोजी सूर्यकिरणे कर्कवृत्तावर लंबरूप, sun's rays are vertically overhead पडतात. या दिवशी उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस असतो. उष्णकटिबंध, टॉरिड झोन. कर्कवृत्त आणि मकरवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅप्रिकॉन यांच्या दरम्यानच्या प्रदेशाला उष्णकटिबंध म्हणतात, कारण या भागात वर्षभरातून एकदा तरी सूर्यकिरणे थेट माथ्यावर येतात. 2. कर्कवृत्त आणि भारत, Tropic of Cancer and India. कर्कवृत्त हे भारताच्या जवळजवळ मध्यातून जाते आणि त्यामुळे भारताच्या हवामानावर, क्लायमेट व तापमानावर, टेम्परेचर याचा मोठा परिणाम होतो. कर्कवृत्त भारतातून जाणाऱ्या राज्यांची नावे, States through which the Tropic of Cancer passes. कर्कवृत्त भारतातील मॅथ BF 8 राज्यांतून जाते. त्यांची नावे पश्चिम ते पूर्वक्रमाने खालीलप्रमाणे: गुजरात, गुजरात, राजस्थान, राजस्थान, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, छत्तीसगड, झारखंड, झारखंड, पश्चिम बंगाल, वेस्ट बेंगाल, त्रिपुरा, त्रिपुरा, मिझोराम, मिझोराम. MPSCसाठी लक्षात ठेवण्याची सोपी पद्धत, ट्रिक. कर्कवृत्त, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर महाराष्ट्रातून जात नाही. ओरिसा, ओदिशा आणि उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशमधूनही ते जात नाही. कर्कवृत्ताचे परिणाम, Effects of Tropic of Cancer. भारताचे विभाजन. कर्कवृत्त भारताला सुमारे दोन समान हवामान क्षेत्रांमध्ये विभाजित करते. उत्तर भाग समशीतोष्ण कटिबंधाकडील, सबट्रॉपिकल. दक्षिण भाग उष्ण कटिबंधाकडील, ट्रॉपिकल. हवामान, क्लायमेट भारताच्या मध्यभागातून गेल्यामुळे या रेषेचा भारताच्या मान्सून, मॉन्सून आणि तापमानावर मोठा प्रभाव पडतो. 1. मकरवृत्ताची संकल्पना, Concept of Tropic of Capricorn. अक्षांश मूल्य, लॅटिट्यूड व्हॅल्यू, मॅथ BF 23 cat सर्क 26 22 दक्षिण साऊथ किंवा सुमारे मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क दक्षिण अक्षांश एस. व्याख्या: विषुववृत्ताच्या दक्षिणेस सुमारे 23.5 अंश मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क अंतरावर असलेले हे एक महत्त्वाचे अक्षवृत्त आहे. हे पृथ्वीवरील पाच प्रमुख अक्षवृत्तांपैकी एक आहे. महत्त्व: हिवाळी संक्रांतीच्या विंटर सोल्स्टिस दिवशी, म्हणजेच डिसेंबर 22 रोजी सूर्यकिरणे मकरवृत्तावर लंबरूप, sun's rays are vertically overhead पडतात. या दिवशी दक्षिण गोलार्धात सर्वात मोठा दिवस आणि सर्वात लहान रात्र असते.
महत्त्व, सिग्निफिकन्स. हे अक्षवृत्त दक्षिण समशीतोष्ण कटिबंध, सदर्न टेम्परेट झोन आणि दक्षिण शीत कटिबंध, सदर्न फ्रिजिड झोन यांच्यातील सीमारेषा दर्शवते. सूर्यप्रकाश आणि दिनमान, sunlight and daylight hours. Antarctic वृत्ताच्या दक्षिणेकडील प्रदेशात. डिसेंबर 22, दक्षिण गोलार्धातील उन्हाळी संक्रांती, या दिवशी सूर्य मॅथ BF 24 तास क्षितिजावर असतो, रात्र होत नाही. जून 21, दक्षिण गोलार्धातील हिवाळी संक्रांती, या दिवशी सूर्य मॅथ BF 24 तास क्षितिजाखाली असतो, दिवस होत नाही. अंटार्क्टिक वृत्त आणि भूगोल, जिओग्राफी अँड Antarctic Circle. खंड, कॉन्टिनेंट. अंटार्क्टिक वृत्त प्रामुख्याने अंटार्क्टिका खंडाच्या अंटार्क्टिका कॉन्टिनेंट आणि दक्षिण महासागराच्या सदर्न ओशन भागातून जाते. भूभाग. अंटार्क्टिका खंड मोठ्या प्रमाणात या वृत्ताच्या दक्षिणेला पसरलेला आहे. शीत कटिबंध, फ्रिजिड झोन. अंटार्क्टिक वृत्त आणि दक्षिण ध्रुव मॅथ BF 90 cat सर्की दक्षिण यांच्या दरम्यानच्या प्रदेशाला दक्षिण शीत कटिबंध म्हणतात. या भागात वर्षभर बर्फाच्छादन आणि अत्यंत थंड हवामान असते. MPSCसाठी लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे मुद्दे. अंटार्क्टिक वृत्त हे दक्षिण गोलार्धातील ध्रुववृत्त आहे. त्याचे अंशमूल्य मॅथ BF 66.5 दशांश कॅट सर्क दक्षिण आहे. ते अंटार्क्टिका खंडाशी संबंधित आहे. या वृत्ताच्या आत 6 महिन्यांचा दिवस आणि 6 महिन्यांची रात्र ध्रुवावर अनुभवता येते. आर्क्टिक वृत्त, Arctic Circle हे पृथ्वीच्या उत्तर गोलार्धातील मॅथ BF 66.5 दशांश कॅरेट सर्सी नॉर्थ एक प्रमुख अक्षवृत्त आहे. MPSC परीक्षेसाठी याचे स्थान, हवामान आणि परिणाम महत्त्वपूर्ण आहेत. आर्क्टिक वृत्त, Arctic Circle. माहिती तपशील. अक्षांश मूल्य math BF 66 to the power of circ 30 feet उत्तर N किंवा math BF 66.5 to the power of circ उत्तर. अन्य नाव उत्तर ध्रुववृत्त, नॉर्थ पोलर सर्कल. स्थान निश्चिती. विषुववृत्तापासून उत्तरेकडे math BF 66.5 to the power of circ कोनीय अंतरावर असलेले काल्पनिक वृत्त. MPSCसाठी महत्त्वाचे मुद्दे, की फॅक्ट्स. हवामान कटिबंधातील स्थान. आर्क्टिक वृत्त हे उत्तर समशीतोष्ण कटिबंध, नॉर्थ टेम्परेट झोन आणि उत्तर शीत कटिबंध, नॉर्थ फ्रिजिड झोन यांच्यातील सीमारेषा म्हणून कार्य करते. या वृत्ताच्या उत्तरेकडील प्रदेशात, आर्क्टिक प्रदेश, वर्षभर अत्यंत थंड हवामान असते. 2. दिनमान आणि ध्रुवीय रात्र दिवस, पोलर डे नाईट. ध्रुवीय दिवस, पोलर डे, मॅथ BF 21 जून, उन्हाळी संक्रांती या दिवशी आर्क्टिक वृत्ताच्या उत्तरेकडील प्रदेशात किमान एकदा मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त सूर्य क्षितिजावर राहतो. या घटनेला मध्यरात्रीचा सूर्य, मिडनाईट सन असेही म्हणतात. ध्रुवीय रात्र, पोलर नाईट याच्या उलट मॅथ BF 22 December, हिवाळी संक्रांती या दिवशी आर्क्टिक वृत्ताच्या उत्तरेकडील प्रदेशात किमान एकदा मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त सूर्य क्षितिजाखाली राहतो, म्हणजे दिवस होत नाही. 3.
आर्क्टिक वृत्तावरून जाणारे प्रमुख देश. MPSCमध्ये या वृत्तावरून जाणारे देश विचारले जातात. आर्क्टिक वृत्त एकूण 8 देशांच्या भूभागातून जाते. Canada, Canada, America, USA, Alaska, Russia, Russia, Greenland, Greenland मजकूर अपूर्ण, आइसलँड, आइसलँड लहान भाग, Norway, Norway, Sweden, Sweden, Finland, Finland. विषुववृत्त equator -0 to the power of circ. अक्षवृत्त. व्याख्या आणि स्थान. अक्षांश मूल्य. विषुववृत्त म्हणजे मॅथ BF 0 cat सर्क अक्षवृत्त. परिभाषा. हे पृथ्वीच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवापासून समान अंतरावर असलेले पृथ्वीच्या केंद्रातून जाणारे सर्वात मोठे काल्पनिक वर्तुळ आहे. सर्वात मोठे अक्षवृत्त. विषुववृत्त हे पृथ्वीवरील सर्वात मोठे अक्षवृत्त ग्रेट सर्कल आहे. 2. भौगोलिक आणि खगोलशास्त्रीय महत्त्व. पृथ्वीचे विभाजन. विषुववृत्त पृथ्वीचे उत्तर गोलार्ध नॉर्धन हेमिस्फिअर आणि दक्षिण गोलार्ध सदर्न हेमिस्फिअर असे दोन समान भागांमध्ये विभाजन करते. दिनमान डे नाईट. विषुववृत्तावर वर्षभर नेहमी मॅथ BF 12 तास दिवस आणि मॅथ BF 12 तास रात्र असते. यामुळे इतर अक्षवृत्तांवरील प्रमाणे येथील दिनमानात ऋतूनुसार बदल होत नाही. सूर्यकिरणे. विषुववृत्तावर मॅथ BF 21 March वसंत विषुव आणि मॅथ BF 23 September Sharad विषुव या दोन दिवशी सूर्यकिरणे लंबरूप व्हर्टिकल पडतात. परिभ्रमण वेग. पृथ्वीच्या परिवलनाचा रोटेशन वेग विषुववृत्तावर सर्वाधिक असतो. हवामान कटिबंध. विषुववृत्ताजवळील प्रदेश उष्णकटिबंधाचा टॉरिड झोन केंद्रबिंदू असतो, जिथे वर्षभर तापमान खूप जास्त आणि हवामान उष्ण व दमट असते. विषुववृत्त जाणारे प्रमुख खंड आणि देश. MPSCमध्ये विषुववृत्त कोणत्या देशातून जाते यावर अनेकदा प्रश्न विचारले जातात. विषुववृत्त एकूण 3 खंड, 3 जलाशय महासागर आणि 13 देशांमधून जाते. रेखावृत्त लॉंगिट्यूड म्हणजे काय? व्याख्या. उत्तर ध्रुवापासून नॉर्थ पोल दक्षिण ध्रुवापर्यंत साऊथ पोल अक्षवृत्तांना काटकोनात परपेंडिक्युलर छेदणाऱ्या काल्पनिक अर्धवर्तुळाकार सेमीसर्क्युलर रेषांना रेखावृत्त म्हणतात. उपयोग. पृथ्वीवरील कोणत्याही ठिकाणाचे पूर्व पश्चिम स्थान आणि त्या ठिकाणची वेळ निश्चित करण्यासाठी रेखांशांचा वापर होतो. अंशात्मक मूल्य. रेखांश देखील अंशांमध्ये मोजले जातात. रेखांशाची वैशिष्ट्ये. स्वरूप. रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार सेमी सर्कल्स असतात. ती सर्व ध्रुवांवर एकत्र येतात आणि विषुववृत्ताजवळ एकमेकांपासून काटकोनात छेदतात. सर्वात मोठे अंतर. दोन रेखांशामधील सर्वात मोठे अंतर विषुववृत्तावर असते, 111 किलोमीटर्स. ध्रुवाकडे जाताना हे अंतर कमी होत जाते आणि ध्रुवांवर शून्य होते. लांबी. सर्व रेखावृत्तांची लांबी समान असते. एकूण संख्या. मूळ रेखावृत्तापासून प्राईम मेरिडियन पूर्वेस 179 आणि पश्चिमेस 179, तसेच 0 to the power of circ आणि 180 to the power of circ रेखावृत्त मिळून एकूण 360 रेखावृत्ते आहेत.
प्रमुख रेखावृत्ते, मेजर लॉंगिट्यूड्स. MPSCच्या दृष्टीने खालील दोन रेखावृत्ते अत्यंत महत्त्वाची आहेत. मूळ रेखावृत्त, prime meridian, 0 to the power of circ रेखांश. स्थान: हे रेखावृत्त इंग्लंडमधील ग्रीनविच, ग्रेनिच, लंडन येथील रॉयल वेधशाळेतून, रॉयल ऑब्झर्वेटरी जाते. महत्त्व: या रेखावृत्तावरून जागतिक प्रमाण वेळ, ग्रेनिच मीन टाइम GMT किंवा कोऑर्डिनेटेड युनिव्हर्सल टाइम UTC निश्चित केली जाते. विभाजन: मूळ रेखावृत्त पृथ्वीचे पूर्व गोलार्ध आणि पश्चिम गोलार्ध असे विभाजन करते. 50 महत्त्वाचे प्रश्न, तथ्ये, MPSC Geography. अक्षवृत्ते आणि मूलभूत संकल्पना. प्रश्न: पृथ्वीच्या पृष्ठभागावर पूर्व पश्चिम दिशेने काढलेल्या काल्पनिक वर्तुळाकार रेषांना काय म्हणतात? उत्तर: अक्षवृत्त, लॅटिट्यूड. 2. प्रश्न: अक्षवृत्तांचे स्वरूप कसे असते? उत्तर: पूर्ण वर्तुळाकार आणि एकमेकांना समांतर, पॅरलल. 3. प्रश्न 2. अक्षवृत्तांमधील अंतर साधारणपणे किती असते? उत्तर: सुमारे 111 किलोमीटर. 4. प्रश्न: विषुववृत्तापासून ध्रुवांकडे जाताना अक्षवृत्ताच्या आकारावर काय परिणाम होतो? उत्तर: अक्षवृत्ताचा आकार लहान होत जातो. 5. प्रश्न: पृथ्वीवर एकूण किती अक्षवृत्ते मानली जातात? उत्तर: मॅथ BF 181 अक्षवृत्ते, मॅथ BF 90 उत्तर प्लस मॅथ BF 90 दक्षिण प्लस मॅथ BF 1 विषुववृत्त. विषुववृत्त, equator minus math BF 0 to the power of circ. Closing parenthesis. 6. प्रश्न: पृथ्वीचे दोन समान गोलार्धांमध्ये विभाजन करणारे अक्षवृत्त कोणते? उत्तर: विषुववृत्त, मॅथ BF 0 caret circ. 7. प्रश्न: विषुववृत्तावरील दिवस व रात्रीचा कालावधी किती असतो? उत्तर: वर्षभर मॅथ BF 12 तास दिवस आणि मॅथ BF 12 तास रात्र. 8. प्रश्न: विषुववृत्तावरून जाणारे दक्षिण अमेरिकेतील तीन देश कोणते? उत्तर: इक्वाडोर, कोलंबिया आणि ब्राझील. 9. प्रश्न: विषुववृत्तावरून जाणारे आशियातील प्रमुख बेट राष्ट्र कोणते? उत्तर: इंडोनेशिया. 10. प्रश्न: पृथ्वीच्या परिवलनाचा वेग, रोटेशन स्पीड, कोणत्या अक्षवृत्तावर सर्वाधिक असतो? उत्तर: विषुववृत्तावर. कर्कवृत्त, Tropic of Cancer, math BF 23.5 to the power of circ. N. 11. प्रश्न: कर्कवृत्ताचे अक्षांश मूल्य किती आहे? उत्तर: मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क. उत्तर: मॅथ BF 23 cat circ 30 N. 12. प्रश्न: कोणत्या दिवशी सूर्यकिरणे कर्कवृत्तावर लंबरूप पडतात? उत्तर: मॅथ BF 21 जून, उन्हाळी संक्रांती. 13. प्रश्न: कर्कवृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडल्याने उत्तर गोलार्धात काय होते? उत्तर: मॅथ BF 21 जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. 14. प्रश्न: कर्कवृत्त भारतातील किती राज्यांतून जाते? उत्तर: मॅथ BF 8 राज्यांतून. 15. प्रश्न: कर्कवृत्त जाणारे भारतातील दोन पूर्वेकडील राज्ये कोणती? उत्तर: त्रिपुरा आणि मिझोराम. 16.
प्रश्न, भारताची कोणती नदी कर्कवृत्ताला दोनदा ओलांडते? उत्तर, माही नदी. 17. प्रश्न, कर्कवृत्त भारताला कोणत्या दोन हवामान कटिबंधांमध्ये विभाजित करते? उत्तर, उष्णकटिबंध दक्षिणेकडील आणि समशीतोष्ण कटिबंध उत्तरेकडील. मकरवृत्त, Tropic of Capricorn, Math BF 23.5 to the power of circ S. 18. प्रश्न, मकरवृत्ताचे अक्षांश मूल्य किती आहे? उत्तर, मॅथ BF 23.5 दशांश कॅरेट सर्क दक्षिण, मॅथ BF 23 caret circ 30 S. 19. प्रश्न, कोणत्या दिवशी सूर्यकिरणे मकरवृत्तावर लंबरूप पडतात? उत्तर, मॅथ BF 22 December, हिवाळी संक्रांती. 20. प्रश्न, मॅथ BF 22 December हा दिवस दक्षिण गोलार्धात कसा असतो? उत्तर, मॅथ BF 22 December हा दक्षिण गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असतो. 21. प्रश्न, मकरवृत्त कोणत्या तीन खंडांतून जाते? उत्तर, दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया. 22. प्रश्न, दक्षिण आफ्रिकेतील कोणता देश मकरवृत्त आणि अटलांटिक व हिंदी महासागर या दोन्ही किनाऱ्यांवर आहे? उत्तर, दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका. 23. प्रश्न, कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्या दरम्यानच्या प्रदेशाला काय म्हणतात? उत्तर, उष्णकटिबंध, टॉरिड झोन. 24. प्रश्न, जगातील कोणता खंड आहे ज्यातून तिन्ही प्रमुख अक्षवृत्ते कर्क, विषुव, मकर जातात? उत्तर, आफ्रिका. आर्क्टिक वृत्त, Arctic Circle, Math BF 66.5 to the power of circ N. 25. प्रश्न, आर्क्टिक वृत्ताचे अक्षांश मूल्य किती आहे? उत्तर, मॅथ BF 66.5 दशांश कॅरेट सर्क. उत्तर, मॅथ BF 66 caret circ 30 N. 26. प्रश्न, आर्क्टिक वृत्ताला सामान्यतः कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, उत्तर ध्रुववृत्त. 27. प्रश्न, आर्क्टिक वृत्ताच्या उत्तरेकडील हवामान कटिबंध कोणता आहे? उत्तर, उत्तर शीत कटिबंध, नॉर्थ फ्रिजिड झोन. 28. प्रश्न, आर्क्टिक वृत्ताच्या आत उन्हाळ्यात मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त वेळ सूर्य क्षितिजावर राहतो, या घटनेला काय म्हणतात? उत्तर, मध्यरात्रीचा सूर्य, मिडनाईट सन किंवा ध्रुवीय दिवस, पोलर डे. 29. प्रश्न, आर्क्टिक वृत्तावरून जाणारे युरोपमधील तीन स्कॅन्डिनेव्हियन देश कोणते? उत्तर, नॉर्वे, स्वीडन आणि फिनलँड. 30. प्रश्न, आर्क्टिक वृत्ताच्या दक्षिणेकडील कटिबंधाला काय म्हणतात? उत्तर, उत्तर समशीतोष्ण कटिबंध, नॉर्थ टेम्परेट झोन. अंटार्क्टिक वृत्त, Antarctic Circle, Math BF 66.5 to the power of circ S. 31. प्रश्न, अंटार्क्टिक वृत्ताचे अक्षांश मूल्य किती आहे? उत्तर, Math BF 66.5 to the power of circ दक्षिण, Math BF 66 to the power of circ 30 feet S.
32 प्रश्न, अंटार्क्टिक वृत्ताला सामान्यतः कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, दक्षिण ध्रुववृत्त. 33 प्रश्न, अंटार्क्टिक वृत्ताच्या दक्षिणेकडील प्रदेशात मुख्यत्वे कोणता खंड आहे? उत्तर, अंटार्क्टिका खंड. 34 प्रश्न, मॅथ BF 22 डिसेंबरच्या आसपास अंटार्क्टिक वृत्ताच्या आत काय अनुभवले जाते? उत्तर, मॅथ BF 24 तासांपेक्षा जास्त दिवस, ध्रुवीय दिवस. 35 प्रश्न, अंटार्क्टिक वृत्त कोणत्या हवामान कटिबंधाची उत्तर सीमा निश्चित करते? उत्तर, दक्षिण शीत कटिबंधाची, साऊथ फ्रिजिड झोन. 36 प्रश्न, अंटार्क्टिक वृत्ताच्या उत्तरेकडील कटिबंधाला काय म्हणतात? उत्तर, दक्षिण समशीतोष्ण कटिबंध, साऊथ टेम्परेट झोन. संक्रांती सोल्स्टिसेस आणि विषुव इक्विनॉक्सेस. 37 प्रश्न, जेव्हा सूर्यकिरणे कर्कवृत्तावर लंबरूप पडतात तेव्हा त्या दिवसाला काय म्हणतात? उत्तर, उन्हाळी संक्रांती, समर सोल्स्टिस, मॅथ BF 21 जून. 38 प्रश्न, जेव्हा सूर्यकिरणे मकरवृत्तावर लंबरूप पडतात तेव्हा त्या दिवसाला काय म्हणतात? उत्तर, हिवाळी संक्रांती, विंटर सोल्स्टिस, मॅथ BF 22 December. 39 प्रश्न, जेव्हा पृथ्वीवर सर्वत्र दिवस व रात्र समान असतात, प्रत्येकी मॅथ BF 12 तास, त्या दिवसांना काय म्हणतात? उत्तर, विषुव, इक्विनॉक्सस. 40 प्रश्न, विषुववृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडण्याचे दिवस कोणते? उत्तर, मॅथ BF 21 March, वसंत विषुव आणि मॅथ BF 23 September, Sharad विषुव. तापमान कटिबंध, हीट झोन्स. 41 प्रश्न, उष्ण कटिबंधाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तांदरम्यान असतो? उत्तर, कर्कवृत्त, math BF 23.5 to the power of circ N ते मकरवृत्त, math BF 23.5 to the power of circ S. 42 प्रश्न, उत्तर समशीतोष्ण कटिबंधाचा विस्तार कोणत्या दोन अक्षवृत्तांदरम्यान असतो? उत्तर, कर्कवृत्त, math BF 23.5 to the power of circ N आणि आर्क्टिक वृत्त, math BF 66.5 to the power of circ N. 43 प्रश्न, दक्षिण शीत कटिबंधाचा विस्तार कोणत्या दोन अक्षवृत्तांदरम्यान असतो? उत्तर, अंटार्क्टिक वृत्त, math BF 66.5 to the power of circ S आणि दक्षिण ध्रुव, math BF 90 to the power of circ S. 44 प्रश्न, कोणत्या कटिबंधात सूर्यकिरणे नेहमी तिरपी पडतात? उत्तर, समशीतोष्ण कटिबंध आणि शीत कटिबंध. 45 प्रश्न, ज्या कटिबंधात वर्षातून दोनदा सूर्य डोक्यावर येतो तो कोणता? उत्तर, उष्ण कटिबंध. सामान्य भौगोलिक तथ्य. 46 प्रश्न, 90 कॅट सर्क उत्तर अक्षांशाला काय म्हणतात? उत्तर, उत्तर ध्रुव, नॉर्थ पोल. 47 प्रश्न, अक्षांश रेषांचा उपयोग काय निश्चित करण्यासाठी होतो? उत्तर, ठिकाणाचे स्थान आणि हवामान.
तापमान. 48. प्रश्न, विषुववृत्तापासून ध्रुवांकडे तापमान सामान्यतः कसे बदलते? उत्तर, तापमान कमी होत जाते. 49. प्रश्न, पृथ्वीच्या आसाचा कल, ॲक्सियल टिल्ट किती अंशांचा आहे? उत्तर, मॅथ BF 23.5 दशांश कॅट सर्क 23.5 अंश. 50. प्रश्न, कोणता दिवस महाराष्ट्रात सर्वात मोठा असतो? उत्तर, मॅथ BF 21 जून, महाराष्ट्र उत्तर गोलार्धात असल्यामुळे.